नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमेरिकेमध्ये आर्थिक घोटाळ्याबाबत आरोपपत्र दाखल झालेल्या गौतम अदानी व सागर अदानी यांना अटक करा. EVM machine बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घ्या. मणिपूर हिंसाचार रोखण्यासाठी अपयश आल्याने मणिपूरचे मुख्यमंत्री वीरेंद्र सिंग यांचा त्वरित राजीनामा द्यावा. मानवी हक्काने भांडण थांबवा व महागाईला आळा घाला या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत केंद्र सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे. या सर्व बाबीबद्दल तुकाराम भस्मे यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. तर बघा, ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
भ्रष्टाचारी मोदी सरकार मुर्दाबाद.
आज 10 डिसेंबर मानवी हक्क दिनाच्या निमित्तानं भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं धरणे आंदोलन आणि निदर्शनाचा कार्यक्रम देशभर जाहीर करण्यात आलेला आहे.
थोडासा खाली घे ना भाऊ. बूम दिसेल बाप्पा.
अदानीच्या अमेरिकेमध्ये असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी म्हणून ही मागणी घेऊन आज देशभर हे आंदोलन होत आहे.
घे खाली थोडासा.
तसंच गेले 2 वर्षापासून मणिपूर हे आपल्या देशातलं एक राज्य अत्यंत मानवी संकटामध्ये सापडलेलं आहे. तिथल्या मुख्यमंत्र्याला तात्काळ रद्दबातल करून त्या मणिपूरची सुटका करावी, जनतेला न्याय द्यावा, आणखीन ही मागणी आम्ही घेतो आहे.
शुभम खिचले ना थोडासा पण.
या मागणीमध्ये भारतामध्ये जे काही उद्योग चाललेले आहेत अदानी साहेबाचे, या उद्योगाशी संबंधित असलेला जो काही नवीन घोटाळा अमेरिकेमध्ये उघड आला, या देशाच्या आणि जगातल्या अनेक देशाच्या ऊर्जेवरती कब्जा मिळवणारा अदानी यांनी जो काही करप्शन भ्रष्टाचार करून शेअर मार्केटमध्ये आपल्या कंपनीचे भाव वाढवले, या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. अमेरिकेमध्ये या प्रकरणासंबंधाने गुन्हा दाखल झाल्यानंतर भारत सरकार अदानीला का पाठीमागे घालते, हा या निदर्शनाच्या पाठीमागे आमची मागणी आहे. हा देश काही अदानीच्या बापाचा देश नाही, हा देश काही एका पंतप्रधानाच्या बापाचा देश नाही. या देशातल्या कोट्यवधी जनतेच्या हक्कावर आणि अधिकारावर गदा आणणारं हे मोदीचं सरकार या जगामध्ये भ्रष्टाचारामध्ये अदानीचं नाव येत असताना त्या मोदीच्या विरुद्ध कारवाई का करत नाही आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याकरता पार्लमेंटची जॉईंट समिती नेमावी, संसदीय समिती नेमावी, अशी आम्ही या ठिकाणी आज ही मागणी करतो आहे. देशभर हे आंदोलन आज चालू आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अदानींनी CNG गॅसची पाईपलाईन, अमरावतीमध्ये गॅस आणणारी पाईपलाईन समृद्धी मार्गावरून देण्याचं काम घेतलेलं आहे. या देशातल्या सगळ्या ऊर्जेचा ठेका या सरकारनं अदानीला दिलेला आहे आणि त्याच अदानी
मोदी सरकार होश में आओ.
गिरफ्तार करो, गिरफ्तार करो, गिरफ्तार करो, अदानी को गिरफ्तार करो.
गिरफ्तार करो, गिरफ्तार करो. आज
भ्रष्टाचारी मोदी सरकार मुर्दाबाद, अदानीला पाठीशी घालणार अदानीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मानवी हक्क दिन चिराई हो, मानवी हक्क दिन चिराई हो. भ्रष्टाचारी करा,
अटक करा, अटक करा.
भ्रष्टाचाराच्या पाठीशी राहणार मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अदानीच्या भ्रष्टाचाराला पाठीशी घालणार मोदी सरकार मुर्दाबाद. भ्रष्टाचारी मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
भ्रष्टाचारी मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भ्रष्टाचारी अदानीला अटक झालीच पाहिजे.